नमस्कार मित्रांनो, SS ॲग्रोमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण घेऊन आलो आहोत आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक जबरदस्त प्रोडक्ट. आपण ज्या वेळेस शेतामध्ये ठिबक करतो, त्यावेळेस ठिबकमध्ये ठिबक केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फिल्टर. पण मित्रांनो, आपल्याला फिल्टर वापरत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, जसं की सारखं सारखं जाळी चोकअप होणे. जाळी चोकअप झाल्यावर आपल्याला मोटर बंद करावी लागते. त्याचबरोबर जाळी लवकर साफ होत नाही. अशा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यावरच उपाय म्हणून SS ॲग्रोने आपल्यासाठी आणलेला आहे जबरदस्त सेमी ऑटोमॅटिक फिल्टर. तर मित्रांनो, हा आहे आपला SS ॲग्रोचा सेमी ऑटोमॅटिक फिल्टर. या फिल्टरची जर का आपण कॅपॅसिटी बघितली तर तब्बल 50,000 लिटर ताशी एवढी कॅपॅसिटी या फिल्टरची आहे. हा फिल्टर आपण 10 HP मोटरपर्यंत जोडू शकतो व 10 एकर शेतीचे क्षेत्र ठिबकवर जोडू शकतो. मित्रांनो, हा फिल्टर चोकअप झाल्यावर मोटर बंद करून जाळी साफ करण्याची अजिबात गरज नाही. हा फिल्टर मोटर चालू असताना सुद्धा साफ करू शकतो. हा हँडल वर खाली 2-4 वेळा फिरवायचा आहे. या ठिकाणी खाली हा कॉक दिलेला आहे, तो चालू करायचा आहे व वरचा हा हँडल आहे तो 2-3 वेळा फिरवायचा आहे. जास्त दिवस या फिल्टरकडे लक्ष न दिल्यास फिल्टर चोकअप झालेला पण आपल्याला या ठिकाणी समजतो. या ठिकाणी हे दिलेले इंडिकेटर आहे लाल कलरचे, ते इंडिकेटर वर येते. हे इंडिकेटर वर आल्यानंतर आपण समजून जायचं की आपला फिल्टर हा चोकअप झालेला आहे. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांचा वेळ व त्रास वाचवणारा, किमतीने स्वस्त असणारा हा फिल्टर आपल्याला कसा वाटला तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांना. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.